नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Ajay Rathod. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता कधी मिळणार, यामध्ये कोणते शेतकरी पात्र आहेत आणि कोणत्या शेतकरी अपात्र आहेत, फार्मर IDची आवश्यकता आहे का, याची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच आपल्या चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, PM किसान महासन्मान निधी योजनेमध्ये जे शेतकरी पात्र झाले आहेत त्याच धर्तीवर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता वितरित केला जातो. म्हणजे PM किसान योजनेमध्ये जे शेतकरी पात्र आहेत त्याच शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता दिला जातो. आता जे शेतकरी PM किसान योजनेमध्ये अपात्र झाले आहेत, जवळपास महाराष्ट्रामध्ये 2 लाखाच्या वर शेतकरी अपात्र आहेत, त्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता हा दिला जाणार नाही, कारण त्यांना PM किसानचा हप्ता मिळालेला नाही. आणि PM किसानचा ज्या शेतकऱ्यांना हप्ता मिळालेला आहे त्याच शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता मिळणार आहे. आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता कधी मिळणार आहे अशी अपेक्षा बऱ्याच शेतकऱ्यांना लागलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे PM किसानमध्ये शेतकरी पात्र झालेले आहेत त्या शेतकऱ्यांची एक यादी बनवली जाते. ती यादी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेमध्ये कन्वर्ट केली जाते. म्हणजे ज्या शेतकऱ्यांना हप्ता मिळालेले आहेत ते सर्व शेतकरी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेमध्ये पात्र करतात आणि त्या शेतकऱ्यासाठी लागणारा जो काही निधी आहे त्या निधीसाठी महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत वेबसाईटवर एक GR काढला जातो आणि कोणत्या शेतकऱ्याला किती निधी वाटप करणार आहेत याची एक अंदाजे रक्कम दिलेली असते आणि तो GR काढल्याच्या नंतर एक 7 ते 8 दिवसामध्ये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे पाठवले जातात. म्हणजे जे PM किसानमध्ये शेतकरी पात्र आहेत त्याच शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे पैसे पाठवले जातात. आता ज्या शेतकऱ्यांनी फार्मर ID काढलेले नाहीत त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर फार्मर ID काढून घ्यावेत, कारण नमो शेतकरी महासन्मान निधीचा जो 8वा हप्ता वितरित केला जाणार आहे त्यामध्ये फार्मर ID धारक शेतकरी महत्त्वाचे आहेत. आणि आपण जर सध्या पाहिलं तर महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत GRच्या वेबसाईटवर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेबाबत कोणत्याही प्रकारचा GR काढलेला नाही आणि सध्या हिवाळी अधिवेशन चालू आहे, त्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेबाबत कुठलीही पूर्व मागणी केलेली नाही. त्यासाठी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता येण्यासाठी उशीर लागू शकतो. म्हणजे साधारणतः आचारसंहिता संपल्यानंतरच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता वितरित होईल, अशी एक महत्त्वाची माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगत आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला त्यासाठी कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.